WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नवसंकेत न्यूजचे संपादक संभाजी चौगुले यांना आदर्शवंत संपादक पुरस्कारच जाहीर. कोल्हापूर. नीती आयोग, भारत सरकार संलग्न आणि MSME registration असलेली कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य व जनतेचा अधिकारनामा न्यूज चॅनल यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आदर्शवंत पुरस्कार सोहळा 2025 मध्ये नवसंकेत न्यूजचे संपादक श्री. संभाजी मधुकर चौगुले यांची आदर्शवंत संपादक म्हणून निवड करण्यात आली आहे. ही निवड पत्रकारितेतील त्यांच्या सातत्यपूर्ण योगदानाची, सामाजिक भान राखून केलेल्या कार्याची व निर्भीड वृत्तीची दखल घेऊन करण्यात आली आहे. सदर पुरस्कार सोहळा जनतेचा अधिकारनामा न्यूज चॅनल व मुख्य संपादक श्री. संदीप पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडणार आहे. श्री. संभाजी चौगुले यांचे विविध क्षेत्रांतून अभिनंदन होत असून, हा सन्मान नवोदित पत्रकारांसाठी प्रेरणादायी ठरणारा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.